आझादी का अमृत महोत्सवानिमित्त 13 ऑगस्ट ते 15 ऑगस्ट दरम्यान संपूर्ण देशात हर घर तिरंगा हे अभियान राबविले जात आहे. महिला आर्थिक विकास महामंडळ अमरावती व मोर्शी येथील झेप लोक संचालित साधन केंद्रातर्फे क्रांतिदिनी शहरातील अधिकारी व गणमान्य व्यक्ती यांना झेप लोक संचालित साधन केंद्रातर्फे येत्या 15 ऑगस्ट रोजी घरोघरी तिरंगा झेंडा फडकविण्यासाठी सदर केंद्राच्या वतीने तहसील कार्यालयासमोर मोफत झेंड्याचे वाटप करण्यात आले होते. सदर संस्थेच्या या अभिनव उपक्रमाबद्दल संस्थेचे सर्व क्षेत्रातून कौतुक केले जात आहे.
जो 75वा स्वातंत्र्य महोत्सव जो आहे, तर त्यानिमित्ताने आम्ही बचत गटाच्या माध्यमातून प्रत्येक घरापर्यंत आम्ही जे तिरंग्याचं अभियान राबवत आहे आणि प्रत्येकापर्यंत पोहोचण्याचं काम करत आहे, असं मला म्हणजे एक चांगली भूमिका आम्ही याच्यातून साकारू शकतो असं मला वाटते.
आमच्याजवळ सर 6000 महिला बचत गटासोबत आम्ही म्हणजे 6000 महिलांसोबत आम्ही काम करतो आणि आम्ही 5000 झेंडे हे आमच्या महिलांच्या माध्यमातून आम्ही वितरित केले बचत गटांना आणि त्यांना सगळ्यांना पूर्ण भारत म्हणजे अमृत वर्षानिमित्त सगळ्या महिलांना आम्ही म्हणजे जागृत केले, व्हिडिओ दाखवले आणि कशा पद्धतीने झेंडा तिरंगा लावायचा त्याबद्दल मार्गदर्शन केले. आज आम्ही इथे पण आम्ही सगळ्या लोकांना, सगळ्या अधिकारी वर्गांना, सगळ्या पूर्ण आपल्या मोर्शी तालुक्यातील सगळ्या लोकांना हे कळलं पाहिजे की आपण झेंडा खरेदी केला पाहिजे आणि आपल्या हर घर तिरंगा जे आहे अभियान, त्या हर घर तिरंगा अभियानाच्या माध्यमातून सगळ्यांनी झेंडा लावला पाहिजे. हे आमचा मुख्य उद्देश आहे लोकांपर्यंत पोहोचण्याचा.
संजय गारपवारसह दत्तराज इंगळे, विदर्भ न्यूज, मोर्शी.